मावळातील कामशेत शहरात महावितरणाची बत्ती गुल होण्याचा प्रकार वाढला होता. त्यामुळे तेथील नागरिकांना काही दिवसांपासून पाणी पुरवठ्याच्या समस्येला सामोरे जावे लागत होते. एकतर उन्हाचा चटका वाढत असताना अपुरा पाणी पुरवठा, त्यामुळे महिला वर्गात संतापाची लाट पसरली होती. येथील नागरिकांनी आमदार सुनील शेळके यांच्या कानावर ही बाब सांगताच शेळकेंनी महावितरणशी समन्वय साधून नवीन ट्रान्सफॉर्मर बसवून दिल्याने वीज आणि पाणी दोन्ही समस्या सुटल्याने नागरिकांनी चिंतेचा सुस्कारा सोडला.